श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जेवढी जास्त भक्ती करता तेवढं तुम्हाला दुःख त्रास भेटतो का? काही लोक एवढी जास्त भक्ती करतात की घरामध्ये दुःख त्रास कष्ट वाढत जातात. असे का होते? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होते जे देवाची जास्त भक्ती करतात, जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छितात. अशा लोकांनाच अडचणी आणि समस्या येत असतात. त्याच्यामुळे घरात दुःख त्रास, नवरा बायकोत सतत भांडणं होत राहतात. कधी तर नात्यामध्ये कटुता पण येते. जो देवांची भक्ती करतो त्याच्यासोबतच असे का होते? त्याच्या घरात तर सुखसमृद्धी असली पाहिजे. पण आपल्याकडून काही अशा चुका होत असतात ज्यामुळे आपल्या वाट्याला हा त्रास येत असतो. आपण देवाकडे सतत काही ना काही मागत असतो, त्यामुळे आपला भक्तीचा बॅलन्स कमी होऊन आपली एखादी इच्छा अपूर्ण राहिली की आपला देवावरचा विश्वास कमी होतो. आपल्याला देवाचा राग येतो. पण असे करणे चुकीचे आहे. आपला देवांवर पूर्ण विश्वास असायला हवा. देव आपल्यासाठी करतील ते आपल्यासाठी चांगलेच असणार एवढा विश्वास आपला देवाप्रती असायलाच पाहिजे. देव आपली परीक्षा बघत असतो, त्यामध्ये दुःख अडचणी या येणारच. आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे याची परीक्षा घेत असतो. देवांनाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा घेत असतो. उलट जेव्हा दुःख अडचणी वाढतात तेव्हा आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे, म्हणजे देव आपली त्या समस्येतून सुटका नक्की करतो. शेवटी देव आपल्याकडून आपल्या कर्माचे भोग भोगूनच घेत असतो, नंतर आपल्या आयुष्यात सुखाची प्राप्ती करतो. आपल्या आयुष्यात जर काही वाईट प्रसंग घडला तर देवाला रागाच्या भरात शिवीगाळ करतो, देवांवरचा विश्वास उडतो. एवढी सेवा करून पण काही फळ मिळत नाही असे जेव्हा वाटू लागते त्यावेळी आपल्या वागणुकीतून कळत नकळत चुका घडतात आणि त्याचा त्रास पुढे जाऊन आपल्याला सहन करावा लागतो. एक गोष्ट कायम स्वतःच्या मनाला सांगा, काही झालं तरी कोणत्याही देवतेचा अनादर आणि अपमान माझ्याकडून होणार नाही याची काळजी मी नक्की घेईन. काही लोक श्रद्धाभावाने आपले काम होण्यासाठी नवस बोलतात आणि तो नवस पूर्ण झाल्यावर आपण कोणत्या देवाला, कोणत्या मंदिरात, कोणत्या ठिकाणी काय नवस बोललो होतो हे विसरून जातात आणि तो नवस फेडला जात नाही. त्यामुळे आपल्या जीवनात, घरात अडचणींना सुरुवात होते. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, देव तो देव हे विधान सत्य आहे. अशा वेळीच देव स्वप्नांच्या माध्यमातून आपण जो नवस केला आहे ते फेडण्याचे संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर उभ्या करतात, जेणेकरून त्या देवतेच्या शक्तीचे आपल्याला पुन्हा स्मरण व्हावे. आपल्या पितरांची आणि कुलदेवतेची सेवा न करणे हेही आपल्या आयुष्यात वाढणाऱ्या संकटांचं कारण असू शकते. त्यामुळे पितरांचं आणि कुलदेवतेचं स्मरण रोजच्या रोज करण्याचा प्रयत्न करा.
देवाचे नामस्मरण, उपवास, त्यांची भक्ती असे अनेक सेवा आपण करत असतो, पण दुसरीकडे आपण लोकांबद्दल वाईट विचार करतो, त्यांच्याबद्दल मनात ईर्ष्या ठेवतो. असे तुमच्याकडून होत असेल तर तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ मिळणार नाही. तुम्ही पूजा करा किंवा नका करू, पण लोकांबद्दल तुमच्या मनात चांगले मत हे असलेच पाहिजे. तुमच्या घरात आलेल्या व्यक्तीला तुम्ही आदर करत नसाल तरी देवाची कृपा तुमच्यावर होणार नाही. कुणी घरी आले तर त्याला पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल सकारात्मक भावना तयार होते आणि ती सकारात्मक भावनाच आपल्याला आशीर्वाद रूपात मिळते. बऱ्याच वेळेला घरात अन्न शिल्लक राहिले की ते कचऱ्यात टाकून दिले जाते. त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला की लक्ष्मी मातेचा पण अपमान होतो. त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही. ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो तिथे लक्ष्मी अखंड नांदते. आजचा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.